ज्याप्रमाणे तुम्ही माथाडी माथाडी म्हणून मतदान मागत आहात त्याप्रमाणे आम्ही कधीच शिवाजी महाराजांचे नाव घेऊन मते मागितली नाहीत. जनता लोकशाहीचा राजा आहे आणि जनताच योग्य उमेदवाराला निवडून देईल असे भावनिक उद्गार खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांनी काढले.
माथाडी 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 माथाडी, आम्ही काय काय माथाडीच्या विरोधात नाहीये, माथाडीच्या विरोधात नाहीये.
ज्या पद्धतीने तुम्ही माथाडी माथाडी करत तुम्ही लोकांना मतं मागत आहात त्या पद्धतीने आम्ही कधीच शिवाजी महाराजांचं नाव घेऊन मताला गेलो नाही. मग ते अभयसिंह राजे भोसले असतील किंवा शिवेंद्रसिंह राजे असतील किंवा मी स्वतः असेन, आम्ही कधीही घराण्याच्या नावावर मते मागितली नाहीत. मी तर माझी सुरुवात ही नगरसेवकापासून राजकारणाला केली आणि जनतेत जाऊन जर मते मागितली असतील तर ती फक्त कामातून. मी कोणालाही विरोधक मानत नाही. लोकशाहीने हा सर्वांना अधिकार दिलेला आहे. आपण टीका जरूर करा, आम्ही आपल्यावर टीका करणार नाही. मी काय केले आणि काय करणार आहे एवढेच मी जनतेसमोर मांडणार आहे, त्यामुळे आपल्यावर टीका करणार नाही. मी काय केले आणि काय करणार आहे एवढंच सांगणार आहे. जे माझे विरोधक आहेत त्यांनी सातारा मतदारसंघात किती वेळ दिला आहे हे जनतेने ठरवावे. तुम्ही लोकशाहीचे राजे आहात, तुम्हीच योग्य उमेदवाराला निवडून द्याल असे भावनिक आव्हान खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांनी सभेमध्ये व्यक्त केले.
कारण की जे मी मगापासून ऐकतोय माथाडी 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 माथाडी, आम्ही काय काय माथाडीच्या विरोधात नाहीये. पण मग कधी आम्ही शिवाजी महाराजांचं नाव घेऊन कधी मताला गेलो नाही. आमचे काकासाहेब अभयसिंग राजे असतील, शिवेंद्रराजे असतील किंवा मी असेल, आम्ही घराण्याच्या नावावरती कधी मतदान मागितलं नाही. आम्ही आम्ही मी नगरसेवक पदापासून मी सुरुवात केली. मी मागितलं मत, मतदान मागितलं तर फक्त एका गोष्टीसाठी, आणि ते म्हणजे मी कामात मी आम्ही सर्व उभं राहिलेले लोक आहोत. आणि त्यामुळं आवर्जून या ठिकाणी सांगावं असं वाटतं की माझं मी कोणालाही माझा विरोधक मानत नाही, पण खरंच जे जे कोण ज्या घटनेने संपूर्ण प्रत्येकाला अधिकार दिले, प्रत्येकाला कोणी कुठल्याही निवडणुकीत उभं राहू शकतो, पण टीका करण्यापेक्षा टीका जरूर करा तर तुमचा सगळ्यांचा अधिकार आहे. आम्ही टीका करणार नाही, पण मी नेहमी काय केलं, नेहमी कर काय जर केलं असेल ते इश्यू बेस्ड, मी काय करणार आहे आणि काय केलं आणि काय करणार आहे एवढंच सांगत असतो, एवढंच मी सांगणार. आणि त्यांनी जे कोण आता माझे म्हणजे मित्रमंडळी असतील, जे इच्छुक असतील, जे कोण काय आता जे असणार त्यांना सुद्धा सांगतो की त्यांनी ह्या अगोदर किती वेळ लोकांसाठी दिलाय. कदाचित माझ्यापेक्षा मी कमी दिला असेल किंवा जास्त दिला असेल किंवा माझ्यापेक्षा त्यांनी दिला असेल काय, त्यांनी तेच सांगावं. आणि काय ह्याच्या अगोदर किती ह्या संपूर्ण मतदारसंघासाठी संघात कुठं कुठं काय केलं ते सांगावं आणि आपण त्याच्या मोजमाप करावं. मोजपट्टी तुमच्या हातात.
तुम्हाला माहिती आहे, इतर अनेक प्रगत राष्ट्रांमध्ये महिलांना मतदानाचा अधिकार आत्ता आत्तापर्यंत नव्हता, त्यासाठी त्यांना झगडावं लागलं. स्वतंत्र भारतात मात्र महिलांना हा समान अधिकार पहिल्या दिवसापासून मिळाला आहे. मी एक महिला आहे, मी मतदान करणार आहे, तुम्ही सुद्धा करा.
मतदान करण्यासाठी जरूर जा आणि आपले अमूल्य मत उपयोगात आणा.
बूथवर जाऊन मतदान करा, लोकशाहीचा आनंद साजरा करा.
मतदानाचे हक्क बजावा, विकासाचे भागीदार व्हा.
देशाचे भाग्यविधाते व्हा. मतदारांनो, आता जागृत व्हा.